यावाच लागते आणि खावाच लागतंय.
रेट वगैरे कसे आहेत आपले?
रेट एकदम रिजनेबल.
नमस्कार, Chhatrapati Sambhajinagar सावजी हॉटेलमध्ये तुमचं स्वागत आहे. अस्सल मराठी मोळी चव इथेच मिळेल.
आपले सावजी हॉटेल आहे, अस्सल मराठी चव आहे. इथं 12 वर्षापासून आहे आम्ही. आपला मसाला वगैरे सगळं आपण घरगुती बनवतो. आपल्या इकडे कस्टमर पाहिजे, गर्दी पाहिजे.
चला दाखवा एकदा.
आपण गर्दी पाहून घ्या. आपले कस्टमर आहे सगळे, त्यांना विचारून घ्या कसा प्रवास आहे आपला.
एकदम टेस्ट चांगले आहे. आता मी स्वतः एक चिकन मसाला घेतला आणि 10 तंदूर घेतले आणि गिरवी पण जास्त आहे, क्वांटिटी पण जास्त आहे. त्यांचे रेट पण व्यवस्थित आहे.
आणि आपल्याकडे सगळे रिजनेबल रेट आहेत. आपल्याकडे काही हे नाही आहे, जास्त रेट नाही आपले, असं कोणतं हे नाही आहे आपल्याकडे, सगळं रिजनेबल रेटमध्ये आहे. आणि टेस्ट आणि क्वांटिटी आपली सगळी सेम आहे.
मसाले सगळे ओरिजिनल वापरता तुम्ही?
ओरिजिनल सगळे मसाले आपले गावाकडचे घरचे मसाले आहेत.
शुअर, काही डाऊट नाही?
पूर्ण घरचे मसाले आपले. रेटमध्ये पण घरचा मसाला आहे, काळा मसाला आपला सावजी स्पेशल आहे, आपला घरचा मसाला आहे.
हा हा
पूर्ण सगळे मसाले आपले घरचे आहेत.
हा, हे गिऱ्हाईक तुम्ही बोलवले की स्वतःहून आलेत गिऱ्हाईक?
नाही, स्वतःहून येणार आहे सगळे आपले कस्टमर. सगळ्यांना विचारून घ्यायचं, सगळे कस्टमर आपले स्वतःहून येणार आहेत.
हा,
आपण बोलत नाही तर सगळे कस्टमर येणार आहेत, आपल्या क्वालिटीमुळे येणार आहेत सगळे कस्टमर.
तुमचा ऍड्रेस सांगा तुमचा.
ॲड्रेस, आपला ॲड्रेस आहे पुंडलिक नगर रोड, गजानन मंदिर रोड, दौलत बिल्डिंग समोर.
तुमचा मोबाईल नंबर?
9370924842, 9766719948.
होम डिलिव्हरी आहे का तुमची?
काय म्हटले सर?
होम डिलिव्हरी आहे का?
होम डिलिव्हरी आहे, पण त्याला चार्ज आकारला जातो आपल्याकडे.
किती किलोमीटर पर्यंत फ्री आहे?
आपल्याकडे 2 किलोमीटरपर्यंत फ्री आहे, त्यानंतर आपला चार्ज आकारला जातो.
हा हा, चालेल. तुमचं स्पेशल डिश सांगा आम्हाला, कोणते कुठले आहेत.
स्पेशल आपली मटन आहे, चिकन आहे आणि आपली सावजी स्पेशल आपली डिश आहे. काळ्या मसाल्यामधली आपलं सावजी स्पेशल आपलं आहे.
चालेल, ठीक आहे.
बघितला का सावजी स्पेशल रस्सा एकदम कडक. सावजी स्पेशल कंटक्की. इथे फक्त आणि फक्त गावरान मसाले वापरले जातात.
सर, जेवण कसं आहे आपल्याला?
एक नंबर क्वालिटी, एक नंबर आहे. जेवणाला चव एक नंबर.
सर कसं आहे?
क्वालिटी एक नंबर, क्वांटिटी एक नंबर, एक नंबर क्लासिक चव.
कसं आहे सर?
क्वालिटी एक नंबर.
सर जेवण कसं आहे?
क्वालिटी नंबर एक आहे, क्वांटिटी पण.
Okay, thank you sir, thank you sir. पार्सलची सुविधा कशी आहे आपली? पार्सल सुविधा कशी आहे आपली सर?
पार्सल सुविधा आपली एकदम फास्ट आहे. जेवण पण चांगलं आहे. एकदा अवश्य भेट द्या hotel Savji.
Savaji special mutton dum biryani आपली ही. Savaji mutton special dum biryani आपली ही.
स्पेशल तुपामध्ये.
स्पेशल तूप मधली मटन दम बिर्याणी आपली सावजीची.
खायला या, एकदा खाऊन बघा, नंतर सांगा, टेस्ट सांगा, मग बघा, विचार करा.
सावजी हॉटेलमध्ये जेवणासाठी झालेली गर्दी बघू शकता. इथे फक्त आणि फक्त गावरान मसाले वापरले जातात.
मस्त आहे ना?
मस्त एकदम कुरकुरीत खायला, गरमागरम ताजी.
कशी वाटली एकदम?
अशी चव मला कुठे भेटली नाही अशी चव आहे.
कशी वाटली एकदम? टेस्ट कशी आहे? किती वर्षापासून येता तुम्ही?
खूप वर्षापासून मी या एरियात राहतो. बऱ्याच ठिकाणी मी बाहेर जेवलो, पण अशी क्रंची टेस्ट मला याच्याशिवाय दुसरी कुठे भेटली नाही आणखी.
अच्छा,
मी तर नेहमी इथंच येईल खायला.
ठीक आहे, चालेल चालेल. हां, thank you.
Savji special.
कशी वाटली आपली टेस्ट कशी आहे? हाफ हंडीची टेस्ट कशी आहे आपली मटनची?
नाही, क्वालिटी नंबर एक आहे.
काळा मसाला सावजी कसा आपला? बिर्याणी कशी आहे?
नंबर एक आहे सर, नंबर एक.
दम बिर्याणी मटन स्पेशल आहे ना आपली?
नंबर एक आहे, नंबर एक आहे.
कशी वाटते?
एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
काही प्रॉब्लेम, अडचण काही नाही ना?
नाही नाही, काहीच अडचण नाही, काहीच अडचण नाही. नाही, यावाच लागते, खावाच लागते.
Okay, thank you.
हॉटेल सावजी आल्याशिवाय आणि खाल्ल्याशिवाय समजणार नाही. एक नंबर क्वालिटी आणि एक number quantity.
Okay, thank you sir. काय अडचण नाही. काय अडचण असेल तर सांगून द्या लगेच.
नाही नाही, बिलकुल सर, एक नंबर.
नाही ना? सर, कशी आहे आपली टेस्ट वगैरे कशी आहे?
एक नंबर क्वालिटी क्वांटिटी आहे.
savaji mutton हाफ हंडी कशी वाटते आपल्याला?
एकदम मस्त.
स्पेशल सावजी काळा मसाला आहे आपला घरगुती.
एक नंबर, एक नंबर,
कसा आहे? एक नंबर आहे ना? आहे ना वेस्ट? काय अडचण, काही प्रॉब्लेम काहीच नाही ना? मटन बिर्याणी वगैरे कशी आहे?
एकदम मस्त,
दम बिर्याणी स्पेशल आहे आपली.
नंबर एक.
काय अडचण, काही problem?
काहीच नाही, No.
Okay, thank you sir. पार्सलची quality कशी आहे?
एक नंबर क्वालिटी पार्सलची. आता क्वांटिटी पण चांगली आहे आणि रेटही व्यवस्थित आहे.
क्वांटिटी कशी आहे? आणि रिजनेबल रेट वगैरे कसे आहेत आपले?
एकदम व्यवस्थित, रिजनेबल.
व्यवस्थित आहेत ना?
हो.
कसे आहेत सर आपले?
सर, एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर छान.
Okay, thank you sir. काही प्रॉब्लेम सर, काही अडचण आपल्याला पार्सलबद्दल काही कंप्लेंट वगैरे आपली काही सर?
नाही सर.
काहीच नाही ना? Okay, thank you sir.
या एरियातलं सगळ्यात फेमस मटन शॉप म्हणजे सावजी. इथे नक्की येऊन भेट द्या. बेस्ट मटन शॉप आहे. Thank you.
इथे तंदुरी रोटी आणि बाजरीची भाकरीसुद्धा मिळेल.
रोटे साहेब, जेवण कसं वाटलं आपलं?
एकदम छान, व्यवस्थित.
क्वालिटी?
क्वालिटी क्वांटिटी छान.
हां.
मीडियम मसाले, पतला रस्सा, छान, एकदम व्यवस्थित भाजी आहे.
अच्छा.
जेवण्यासारखे योग्य आहे. मसालेदार, जास्त मसालेदार नसून शरीराला हानिकारक नाही आहे, शरीरासाठी चांगलं आहे.
अच्छा, ओके, thank you. हां, सकाळपासून 10 किलो कटलंय, आता राहिले किती आपलं?
सकाळपासून 10 किलो खटलंय, तर राहिलाय आता अजून 10 किलो.
हा, राहिले किती आता? 10 किलो बाकी अजून द्यायचंय आपल्याला आणखीन.
10 किलो बाकी अजून द्यायचंय, ऑर्डर आलेले आहे.
हा, द्यायचं आपल्याला. हा, म्हणजे अजून आपल्याकडे काहीच नाही आता सध्या.
सध्या काहीच नाही, आता लोक 10 किलो खातात.
हा हा.
स्पेशल सावजी.
तर कसे वाटले आपली टेस्ट वगैरे कसं आहे?
एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वांटिटी, जेवण एक नंबर, यावाच लागतंय आणि खावाच लागतंय.
रेट वगैरे कसे आहेत आपले?
रेट एकदम रिजनेबल.
आपला घरचा मसाला आहे साहेब, कधी जरी आले तुम्ही काही प्रॉब्लेम नाही आपल्याला.
अजिबात पोट खराब व्हायसारखं काही नाही. एकदम पोट वगैरे एकदम साफ राहतंय, जेवण फुल आहे आणि एकदम क्वांटिटीनुसार आणि एकदम क्वालिटीनुसार जेवण भेटतंय. एक वेळेस नक्की भेट द्या तुम्ही.
Thank you sir. कधी जरी आले तर भेट द्या अवश्य. सावजी हॉटेल, पुंडलिक नगर रोड, गजानन मंदिर, दौलत बिल्डिंग समोर.
एक नंबर, एक नंबर जेवण आहे सर, एक नंबर, काहीच अडचण नाही.
Okay, thank you sir. चला, okay sir, okay sir.
Okay, hotel Savji.